हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेतच राहा. मी Anita Hatwate माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदी आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तुम्हाला अशोकाचं झाड दाखवते, किती मोठं झालं आहे आमचं. हे बघा, अशोकाचं झाड किती मोठं झालं. असंच आमच्या दारासमोर असे 2-3 अशोकाचे झाडं आहेत, खूप उंच गेले. वास्तुशास्त्रानुसार हे अशोकाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. अशोकाच्या झाडाचे पानं तोरण म्हणून आपल्या दारासमोर लावलेले खूप शुभ मानले जाते. किती छान असे अशोकाचे झाडं आलेत. मस्तपैकी अशी रांगोळी वगैरे काढली. आमच्याकडं गाय असल्यामुळे गावरान गाय, तिचं शेण असतं, मग शेणाचा आपण काहीतरी उपयोग झाला पाहिजे नाही का. आपल्या दारासमोर अशी मस्त शेणाने सारून रांगोळी वगैरे रोज काढली तर खूप छान वाटतं, आकर्षक वाटतं, दिवसभर प्रसन्न वाटतं. आणि सकाळ सकाळी ही अशी रांगोळी वगैरे सडा, गावाकडे असं सडा वगैरे टाकून रांगोळी काढतात, दिवसभर तशीच राहते. त्याच्यामुळे मी आता म्हणलं आहे आपल्याकडं तर शेण तर नाही का रांगोळी वगैरे काढण्यासाठी तितक्या रांगोळीपुरता असा सडा वगैरे सारून घेते आणि छानपैकी रांगोळी काढते. नंतर पालकाची भाजी आणली होती ओंकारने बाजारामधून. म्हणलं चला पालकाची भाजी मस्तपैकी हटून वगैरे अशी भाजी करावी, त्याला आवडते आणि सगळ्यांनाच आवडते. पालक वगैरे मुलांना खाल्लेला चांगला असतो, असं तर काय खात नाहीत. मग पालकाची भाजी केली, नंतर आणले. आता थंडी पण सुटली ना, मग म्हणलं मुलांना सकाळी सकाळी दोन दोन अंडे असं उकडून दिले म्हणजे थंडीचे चांगले असतात, म्हणून त्यांनी येताना गावरान अंडे आणले असे बाजारामधून. आमच्या इथं बाजार भरतो तिथंच गावरान कोंबड्यात गावाकडचे नाही का अशा. मग तिथून असे 2 डझन अंडे घेऊन आला. प्रज्वलला पण सकाळी रोज एक अंडं देते आणि ओंकार असे 2-2 अंडे सकाळी सगळ्यांना उकडून देते. मस्त छान असे गावरान अंडे असे कुठं भेटत नाहीत का, दुकानात असतात किराणा दुकानात, तर ते नको, प्रज्वल पण नाही खात ते आणि ओंकार पण म्हणतोय मला नको ते नाही का, गावरान अंडे वेगळेच असतात. नंतर केला संध्याकाळचा मसाला भात. आमच्याकडं मसाला भात म्हणतात, असं ओंकारला आवडतोय, प्रज्वलला वेगळा करावा लागला, त्याला तिखट नाही आवडत आणि ह्याला बिना कमी तिखटाचं आवडत नाही. असं आमच्याकडं 2 प्रकार आहे, 2 प्रकारचे वेगवेगळे करावं लागतं आहे. प्रज्वलचं वेगळं, ओंकारचं वेगळं असं. आणि नंतर आम्हाला बाजरीच्या भाकरी आणि भाजी होती. ह्या मुलांपुरता केला मसाला भात असा. रात्रीचं शॉर्टकटमध्ये जेवण, मसाला भात आणि पापड. नंतर त्याच्यामध्ये मस्त गावाकडून आणलं होतं दिवाळीला गेल्याच्यानंतर, मस्त छान गावरान आपलं म्हशीचं तूप होतं, त्याच्यावरती टाकलं असं मसाला भात आणि तूप खूप छान लागतं संध्याकाळी थंडीच्या दिवसामध्ये. मस्तपैकी मसाला भात वगैरे असं लोणचं वगैरे तोंड लावायला. आणि हे बघा लाडू, हे आपले गव्हाच्या पिठाचे तुपातले लाडू आहेत, ते बनवलेले आहेत. आणि मस्त संध्याकाळी आम्ही असे बदाम आणि शेंगदाणे पाण्यामध्ये ठेवतो आणि सकाळी मुलांना खायला देतो. ते चांगले असतात, पौष्टिक असतात मुलांसाठी. नंतर ओंकारला मसाला भातासोबत बीट वगैरे असं का कट करून दिलं त्याला खायला. आणि नंतर झाले आमचे जेवण वगैरे झाले. मग त्यांनी आणलं होतं डेअरीमधून पनीर. पनीर सांगितलं होतं मला प्रज्वलला सकाळी पनीर भुर्जी करण्यासाठी पनीर घेऊन या. पनीर आणि दूध डेअरीतूनच आणतो. गोकुळचं नको वाटतं, केमिकल वगैरे असतं म्हणतात ना त्याच्यात, त्याच्यामुळे आम्ही गोकुळचं नाहीत घेत, डेअरीतून आणतो म्हशीचं दूध. नंतर येता येता खालचं आमचं, ज्याने ज्याने आमचे ब्लॉग बघितले त्यांना माहिती आहे पाणी फिल्टर आहे आमच्याकडं. मग येता येता कॉईन पण काढून आणले फिल्टरमधून. ते दोन्ही कामं सोबतच होतात. दूध वगैरे घेऊन यायचं आणि येताना कॉईन वगैरे काढून आणायचे. ह्या असे आमचे पाणी फिल्टरचे कॉईन असतात. नंतर मग आम्ही किराणा वगैरे भरलेलं ते व्हिडिओ शूट केलं होता ओमकारने, पण ते टाकताच नाही आलं. ते पहिलाच आहे, ते म्हणलं ते पण ह्याच्यात ॲड करावं. हे असा आमचा महिन्याचा किराणा. जाऊन आणायची गरज नाही, लिस्ट पाठवली ना ते दादांना, ते आणून देतात घरी. मग त्यांना मी लिस्ट वगैरे पाठवली, त्या एक तासाच्या आत किराणा घर पोहोचवतो, त्याच्यामुळं जायची गरज नाही. आणि डिलिव्हरी चार्ज पण घेत नाही, त्याच्यामुळं कुठं गर्दीत एवढ्या जायचं आणि घेऊन यायचं, त्याच्यापेक्षा मग लिस्ट घरून पाठवत असते आणि ते घेऊन येतात. मी असाही महिन्याचा किराणा. याच्यात आहे काजू, बदाम, मनुके मुलांना खायसाठी प्रज्वलला आवडतात. काजू तर खूपच आवडतात त्याला, काजूची भाजी तर त्याची फेवरेट आहे, त्याच्यामुळं ते काजू वगैरे घेऊन येतात. आणि बाजरी आमची संपली होती गावाकडची, त्याच्यामुळं आता थंडी पण सुटली ना, म्हणलं मग त्यांना संध्याकाळी एक टाईम भाकरीच लागतात, त्याच्यामुळं बाजरी पण घेऊन आलं. म्हणलं दिवाळीतला गेल्याच्या नंतर आणता येईल गावाकडं. आणि हे असा दिवाळीचा किराणा ह्या ते ॲड करायचं राहिलंच होतं. नंतर तांदूळ, घरी तर बासमती तांदूळ असते आमच्याकडे एक पोतं, पण मुलांना थोडं वेगळं काहीतरी नाही का, त्याच्यामुळे हे असे 5 किलो तांदूळ आणले, 60 रुपये काहीतरी किलोचे आहेत. साखर असे 5-5 5 किलो साखर असं घेऊन. शेंगदाणे आम्ही शेंगाचं पोतच घेत असतो ते विकत, पण आता ते शेंगावाले काका आलेच नाही, दिवाळीच्या नंतर येत असतात शेंगा घेऊन. मग नंतर एक पोतं घेतलं ना मोठं सुतुळी, वर्षभर जात आहे. मग काही शेंगदाणे वगैरे घ्यायची गरज नाही, ते पण उपास वगैरे असला भाजून वगैरे खाता येतात. आणि जेव्हा हे असा आमचा दिवाळीचा किराणा शॉर्टकटमध्ये काय राहिलं होतं, काही आधी नाही का आधीच्या लिस्टमध्ये काय सांगितलं होतं, नंतरच्या ह्या लिस्टमध्ये. आणि ओंकार बाजारात गेल्याच्या नंतर त्यांनी पण काय आणलं होतं, त्याच्यामुळे हे जास्त सामान नाही ह्याच्यामध्ये दाखवलं, आधीच घेऊन आला होता, त्याच्यामुळे हे शॉर्टकटमध्ये एवढं आहे आमचं किराणा. नंतर मग सगळं डबे वगैरे घासून ठेवून मग त्याच्यामध्ये असे भरून ठेवले शेंगदाणे वगैरे. आणि ऊन पडलं तर नाही का उन्हाला थोडेसे वाळून वगैरे ठेवता येतात मस्तपैकी असे भाजून वगैरे. आणि संध्याकाळी पाण्यामध्ये भिजायला ठेवते ना सकाळी, ते प्रोटीन वगैरे चांगलं मुलांना खाण्यासाठी चांगलं असतं, त्याच्यामुळे हे बघा आमचे असे तांदूळ सगळं भरून ठेवले डब्यानी.
दिवसभर कामच संपता संपत नाही. ते एक झालं की एक, एक झालं की एक. आता सगळं कामं झाले होते, स्वच्छ वगैरे झाले होते. म्हणलं आता किराणा वगैरे भरून ठेवा नाही का, परत रात्रीची तयारी, अजून स्वयंपाकाची काय करायचं काय नाही, हे चालूच असतंय. हे मग सगळं असं भरून वगैरे ठेवलं. कसा वाटला माझा ब्लॉग? नंतर प्रज्वल गेला होता दुकानामध्ये. दुकानामध्ये आज त्याला सुट्टी होती ना, म्हणलं घेऊन जावं त्याला दुकानात. घरी लई मस्ती करतोय आणि तिकडे गेलाय आणि फिरत बसलाय प्लंबर लोकांसोबत, ह्याच्या घरी त्याच्या घरी नळ फिट करायसाठी सगळीकडे फिरत बसला. आणि ते काका म्हणले तुला काय खायचं सांग, खूप काम केलंच आज, दुपारपर्यंत फिरतच होता त्यांच्यासोबत. दुकानात काम करायला पाठवलं होतं आणि तो लागला बाहेर फिरायला प्लंबर काकासोबत ह्यांच्यासोबत. खूप सगळ्या ओळखी करून घेतो बाहेर गेलं की, दुकानामध्ये गेलं की थांबतच नाही. दुकानात नको वाटतं, बाहेर फिरायला पाहिजे. त्यांनी दिली अशी आईस्क्रीम. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.